काल राहिलेल्या भांड्याच्या कपाटाचं काम ना आज पूर्ण करायला घेतलं होतं, कारण आज लाईट पण होते आणि पाणी सुद्धा आलेलं होतं. म्हटलं उरकून घ्यावं पटकन. तसं चिमणी झाल्यापासून एवढा राडा ना मी पहिल्यांदाच काढणार होते आणि त्यात चिवताई आता कशी करते माहित नव्हतं.
चिवताईला खेळण्यामध्ये बिझी केलं आणि कपाटावरची ना एक एक करून भांडी काढायला घेतली. बाबा, कपाटावर इतकुशी भांडी दिसत होती, खाली काढल्यानंतर ना एवढा मोठा ढीग लागला, डोकंच फिरायला लागलं.
आता भांडी तर काढलेली होती, आता घासाय तर लागणार होते. अख्खा दिवसच बहुतेक ह्याच्यामध्ये जाणार होता असं वाटत होतं. आणि कपाटावरचा अर्धा राडा काढण्यामध्येच ना माझा अर्धा जीव निघून गेलेला होता. कमरेची वाट लागणार होती हे तर दिसतच होतं. आणि राडा बघून तर दिमागच काम करायचा बंद झाला. मग काय, दिमागाची चावी फिरवली आणि लागले कामाला, कारण उरकावं तर आपल्यालाच लागणार आहे ना. आणि या व्हिडिओमध्ये जेवढे हात फटाफट चालतेत ना तेवढे रिअल मध्ये चालत असते तर कसलं भारी झालं असतं ना.
दहाच मिनिटामध्ये सगळं काम झालं असतं. आता तुम्हाला वाटत असेल की ही बाई निवांत एकटीच ना भांडी घासत बसलेली आहे. थांबा थांबा, आई झाल्यानंतर कोणतंच काम ना निवांत नसतं. हे बघा, आलं वादळ फिरून. मग काय, खरी मजा आता आहे. जेवढ्या गोष्टी सोप्या वाटतात ना तेवढ्या सोप्या नसतात त्या. ही चिवताई ना एवढी मधी मधी करत होती, पाणी पे, काय कर, काय सांगावं आता हिला. म्हटलं धर बाय तुझा तांब्या, तूच घासत बस.
मग काय, मॅडमनी तांब्या घासायला चालू केलं. भांडी घासा येतात बरं का चिवताईला. माझी लेक तशी लईच हुशार आहे, सगळी कामं जमतात माय माझ्या लेकराला. मग काय झाला ना तांब्या घासून, मग दिला बाजूला फेकून आणि लागली पुन्हा मध्ये मध्ये करायला. अरे बापरे, राडा काढून ना फसल्यागत झालं होतं, रडायलाच यायला होतं नुसतं. बाहेर कडक ऊन पडलं होतं, मग बाहेरच म्हटलं उन्हात घालावे भांडी म्हणजे लगेच सुकून जातील.
आणि मोठी भांडी कमी आणि चिल्लरच ना जास्त झालेली आहे, त्यामुळे आधी ना बारकी बारकी सगळी भांडी घासून घेतली होती. म्हटलं डब्बे वगैरे ना हे झाल्यानंतर घासावे. भांडी मांडताना तर एवढे उन्हाचे चपके लागत होते ना, एवढं कडक ऊन पडलं होतं. जेव्हा ऊन पडाय पाहिजे तेव्हा पाऊस पडला ना, आता पाऊस पडाय पाहिजे तर ऊन पडले. काय चाललंय नेमकं काय समजनाच गेलंय मला तर. मग काय आनंद झाला होता, आत्ताशी एक टोपलं ना भांडी घासलेली होती त्याचा. आणि आत्तीला म्हणत होती ये माय भांडी घासायला.
आणि आधी म्हटलं कपाट घासून धुवून घ्यावं म्हणजे ना सुकून जाईल. आता तुम्ही म्हणशीला कपाट कपाट, आमच्या गावाकडे याला भांड्याचं कपाटच म्हणतात. आता जे शब्द तोंडात बसले तेच निघणार ना. उलट छान वाटतं की गावाच्या रिलेटेड ना काही गोष्टी आपल्या सोबत आहेत. आता इथे ना बॅनरचे तुकडे करून ना कपाटावर टाकत होते मी, पण चिवताईला मी सकाळपासून घेतलं नव्हतं, त्यामुळे तिची लुडबुड ना अशी मध्ये मध्ये चालू होते. चिवताईसोबत हे सगळं काम करायला ना पूर्ण दिवस गेला होता आणि आता तिची कपॅसिटी संपली होती, ती घेण्यासाठी ना रडत होती. मग काय आधी तिला घेतलं, झोपी घातलं आणि नंतर सगळं काम उरकून घेतलं. आजच्या दिवसात पूर्ण कमरेची वाट लागली होती.